मित्रांनो, आम्ही नूडल्स खायला बसलो आहे. आम्हाला टाइमपास खायला दिलाय.
आणि मस्त लागतंय टाइमपास, एक नंबर.
एक नंबर.
खरंच हा टाइमपास खूप मस्त आहे.
या तुम्ही पण या.
एकदम फुसफुशीत नूडल्स आहेत. आई शपथ, फुसफुशीत फुसफुशीत करून सगळं फुसफुस करून टाकले नूडल्स.
बहिणीला
सूप मागवलाय आपण आता आणि नूडल्स नूडल्स एक नंबर आहे.
हम्म एक नंबर सूप आहे. Thank you Sidhu, party दिल्याबद्दल. टू एटीचं दोनशे रुपये.
One by two triple rice.
तर तुमची चटणी घ्या.
Aryan, triple rice कसं आहे?
ट्रिपल राईस एक नंबर, मस्त.
हॅलो, कधी बस बसमध्येच काय बापू?
आणि टेस्ट, सूप टेस्ट कर
ते त्रेसाला ओढलं मी घरा त्रेसाला नायगावला ओढलं
तुमचे
ट्रिपल राईसचा.
न न मीनं घ्यावी आता बघ, मीनं घ्यावी ना आता सूप प्यायला आला त्याने. मीनं घ्यावी सूप प्यायला आल्यात.
एक नंबर.
एक दिवस नक्की या, भेट द्या चायनीजवाल्याकडे.
त्रेसा अरे ते मोठे आहे ते.
युट्यूबला म्हणून टाकणार आहे. सॉरी, आता मला भूक लागलेली आहे. एकदम चविष्ट असा चविष्ट असा एकदम चायनीज.
जोरात.
हम्म
चटणी पड पड चटणी.
हे सिद्धू खाऊन घे, एकदम मस्त आहे, नंतर राहशील लास्टपर्यंत.
दोन हावरे, Hawrat Bhook.
कोणी मॅक्स मेसेज केला.
संपलं. आरुने चायनीज संपून सूप पण संपवलं आता.
आई शपथ, खाऊन बघ कसं एकदम एकदम जाम झालेला आहे आरू <laughs> खाऊन.